नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जाती आरक्षण हे भारतीय संविधानाने सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिलेले एक महत्त्वाचे साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आरक्षण व्यवस्थेची रचना करताना समाजातील शोषित, वंचित घटकांना समान संधी मिळावी हा मूलभूत उद्देश ठेवला होता. मात्र कालांतराने असे दिसून आले की अनुसूचित जातींच्या अंतर्गतही काही समाज अधिक लाभ घेत गेले तर काही समाज अजूनही अत्यंत मागास अवस्थेत राहिले. या पार्श्वभूमीवर आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न पुढे आला. मातंग समाज हा अनुसूचित जातीमधील एक अत्यंत मागास, दुर्लक्षित आणि ऐतिहासिक अन्याय सहन केलेला समाज आहे. स्वातंत्र्यानंतरही या समाजाला शिक्षण, नोकरी, राजकीय प्रतिनिधित्व आणि आर्थिक प्रगतीच्या संधी फारच कमी प्रमाणात मिळाल्या. अनुसूचित जातींना दिलेल्या आरक्षणाचा अपेक्षित फायदा मातंग समाजापर्यंत पोहोचलेला नाही. ही वस्तुस्थिती अनेक अहवाल, आयोग आणि सामाजिक अभ्यासातून समोर आली आहे. तर हे आरक्षण वर्गीकरण म्हणजे काय? आरक्षण वर्गीकरण म्हणजे अनुसूचित जातीमध्ये उपवर्ग तयार करून अत्यंत मागास समाजांना स्वतंत्र कोटा देणे. हा विचार नवीन नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही समानतेसाठी असमानांना अधिक संरक्षण देण्याची गरज व्यक्त केली होती. परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणीत काही जाती शिक्षण, संघटन आणि राजकीय ताकद यामुळे आरक्षणाचा मोठा हिस्सा मिळवत राहिल्या. मातंग समाजाची सामाजिक व आर्थिक स्थिती पाहिली तर बहुसंख्य कुटुंबे आजही हातावर पोट असणाऱ्या व्यवसायावर अवलंबून आहेत. स्वच्छता कामगार, पारंपरिक वाद्य वाजवणे, मजुरी, भटकंती असे कामे करत हा समाज जगत आला आहे. शिक्षणाची पातळी अत्यंत कमी, शाळा गळतीचे प्रमाण जास्त आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये उपस्थिती नगण्य आहे. याउलट अनुसूचित जातीतील काही समाज तुलनेने प्रगत झाले आहेत. शिक्षण, नोकरी, राजकारण आणि प्रशासनात त्यांची संख्या वाढलेली दिसते. त्यामुळे आरक्षणाचा लाभ समान पद्धतीने विभागला जात नाही, अशी भावना मातंग समाजात निर्माण झाली आहे. याच अन्यायाविरोधात मातंग समाज आरक्षण वर्गीकरणाची मागणी सातत्याने करत आहे. मातंग समाजाची ही मागणी कोणत्याही समाजाविरोधात नसून न्याय वाटपासाठी आहे. ज्यांना जास्त गरज आहे त्यांना जास्त मदत या तत्वावर आधारित ही चळवळ आहे. आरक्षणाचा उद्देशच मागासलेपणा दूर करणे असेल तर अत्यंत मागास समाजांना स्वतंत्र संधी देणे आवश्यक ठरते. राजकीय दृष्ट्या पाहिले तर मातंग समाजाला प्रतिनिधित्वाचीही मोठी कमतरता भासते. निर्णय प्रक्रियेत त्यांचा आवाज पोहोचत नाही, त्यामुळे त्यांचे प्रश्न, समस्या आणि मागण्या दुर्लक्षित राहतात.
आरक्षण वर्गीकरणामुळे या समाजाला शिक्षण आणि नोकरीत प्रवेश मिळाल्यास नेतृत्व घडू शकते, असे मत अनेक सामाजिक अभ्यासक मांडतात. काही लोक असा आरोप पण करतात की आरक्षण वर्गीकरणामुळे अनुसूचित जातीमध्ये फूट पडेल. मात्र मातंग समाजाचे म्हणणे आहे की आधीपासूनच विषमता अस्तित्वात आहे. वर्गीकरण ही फूट नसून असमानतेवर उपाय आहे. समान वाटपाशिवाय खऱ्या अर्थाने एकता शक्य नाही, असे त्यांचे मत आहे. महाराष्ट्रासह देशभरात मातंग समाजाने शांततामय आंदोलने, मोर्चे, निवेदने आणि कायदेशीर लढे दिले आहेत. अनेक आयोगांनी, जसे की मंडल नंतरचे काही राज्यस्तरीय आयोग, अनुसूचित जातीमधील अंतर्गत मागासलेपणाची दखल घेतलेली आहे. तरीही राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न केवळ मातंग समाजापुरता मर्यादित नाही, तर तो सामाजिक न्यायाच्या व्यापक संकल्पनेशी जोडलेला आहे. परंतु आज सर्वात तीव्रपणे ही मागणी मातंग समाजाकडून होत आहे, कारण या समाजाला आरक्षणाचा लाभ सर्वात कमी प्रमाणात मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की सामाजिक लोकशाही हे केवळ राजकीय स्वातंत्र्यावर अवलंबून नसून सामाजिक व आर्थिक समतेवर आधारित असते. जर अनुसूचित जातीमधीलच काही समाज पिढ्यानपिढ्या मागास राहत असतील तर ही सामाजिक लोकशाही अपूर्ण ठरते. म्हणूनच मातंग समाज आरक्षण वर्गीकरणाची मागणी करत आहे. ही मागणी संविधानाच्या विरोधात नसून संविधानाच्या मूळ उद्देशाशी सुसंगत आहे. समान संधी, न्याय वाटप आणि सामाजिक समता साध्य करण्यासाठी हा संघर्ष आहे. शेवटी असे म्हणता येईल की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण फक्त मातंग समाज करत आहे, कारण या समाजाने सर्वाधिक अन्याय सहन केला आहे, सर्वात कमी लाभ मिळवला आहे आणि अजूनही सर्वाधिक मागास अवस्था अनुभवत आहे. हा लढा कोणाविरुद्ध नसून अन्यायाविरुद्ध आहे. खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय प्रस्थापित करायचा असेल तर मातंग समाजाच्या या मागणीचा गांभीर्याने विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. आता प्रश्न हा आहे, शिक्षणाच्या क्षेत्रात बौद्ध समाज तुलनेने मातंग समाजापेक्षा पुढे कसा गेला? यामागे अनेक ऐतिहासिक, सामाजिक, वैचारिक आणि संघटनात्मक कारणे दिसून येतात. बौद्ध समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लवकर स्वीकारले आणि शिक्षणाला सामाजिक मुक्तीचे मुख्य साधन मानले. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर शिक्षण, विवेक, समता आणि आत्मसन्मान या मूल्यांना केंद्रस्थानी ठेवले गेले. घराघरात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश पोहोचला. शिक्षणाशिवाय विकास नाही ही जाणीव बौद्ध समाजात खोलवर रुजली.
पालकांनी कष्ट करूनही मुलांना शाळेत पाठवणे आवश्यक मानले. शहराकडे स्थलांतर करून शिक्षणाच्या संधी शोधण्याची मानसिकता तयार झाली. बौद्ध समाजात वाचन संस्कृती वाढली. ग्रंथ, नियतकालिके, भाषणे यांचा प्रभाव पडला. बाबासाहेबांचे साहित्य घराघरात वाचले गेले. संघटनात्मक चळवळीमुळे शैक्षणिक मार्गदर्शन मिळाले. वसतिगृहे, अभ्यासिका, विद्यार्थी संघटना उभ्या राहिल्या. शिक्षणाला प्रतिष्ठा मिळाली. नोकरी, अधिकारी पदे, स्पर्धा परीक्षा यांचे स्वप्न निर्माण झाले. मुलींच्या शिक्षणावरही भर दिला गेला. स्त्री शिक्षणामुळे संपूर्ण कुटुंबाची शैक्षणिक पातळी वाढली. तर दुसरीकडे मातंग समाज ऐतिहासिकदृष्ट्या अधिक वंचित राहिला. पिढ्यानपिढ्या आलेले उपेक्षित व्यवसाय बदलणे कठीण गेले. दारिद्र्य, स्थलांतर आणि अस्थिर जीवनशैली याचा शिक्षणावर परिणाम झाला. शिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शनाचा अभाव जाणवला. शिक्षणाऐवजी तात्काळ रोजगाराला प्राधान्य द्यावे लागले. पालक स्वतः शिक्षणापासून दूर असल्याने मुलांना दिशा देणे अवघड झाले. समाजात शैक्षणिक रोल मॉडेल्स कमी प्रमाणात होते. वसतिगृह, कोचिंग, अभ्यासिका यांची कमतरता राहिली. शासनाच्या योजना पूर्णपणे पोहोचण्यात अडचणी आल्या. शहरीकरणाचा लाभ मर्यादित प्रमाणात मिळाला. आंतरिक संघटन कमी असल्याने सामूहिक दबाव निर्माण झाला नाही. शैक्षणिक स्पर्धेत टिकण्यासाठी आवश्यक आत्मविश्वास कमी झाला. तरीही मातंग समाजातही हळूहळू बदल होत आहेत. नवीन पिढी शिक्षणाचे महत्त्व ओळखू लागली आहे. विद्यार्थी उच्च शिक्षणाकडे वळताना दिसत आहेत. बौद्ध समाजाचा अनुभव मातंग समाजातील तरुणांना प्रेरणादायी ठरत आहे. शिक्षणासाठी संघटन, मार्गदर्शन आणि सातत्य आवश्यक आहे. दोन्ही समाजाचा अंतिम उद्देश सामाजिक न्याय हाच आहे. स्पर्धा नव्हे तर परस्पर सहकार्य महत्त्वाचे आहे. शिक्षण ही कोणत्याही समाजाच्या उन्नतीची गुरुकिल्ली आहे. योग्य धोरणे, जागृती आणि पाठबळ मिळाल्यास मातंग समाजही वेगाने पुढे जाईल. समाजातील प्रत्येक घटक शिक्षित झाला तरच खरी समता साध्य होईल. बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग सर्वांसाठीच आहे. शिक्षणातूनच आत्मसन्मान, अधिकार आणि विकास मिळतो. म्हणून शिक्षण हेच सर्व समाजासाठी परिवर्तनाचे प्रभावी साधन आहे.